हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे साबूची खिचडी. बटाटा उकडून न घेता कच्च्या बटाट्याची खिचडी. तर मी असा एक छोटा बटाटा घेतला आहे, तो स्वच्छ कापून धुवून असे त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी दोन ते तीन तास साबुदाणा भिजून घेतला आहे, तो असा मोकळा फडफडीत झालेला आहे. त्याच्यासाठी मी तूप घेतलं आहे खिचडीसाठी. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून बारीक कूट करून घेतले आहेत. चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. थोडेसे शेंगदाणे घेतले आहे कच्चे, जिरे घेतले आहेत, थोडीशी साखर घेतली आहे चवीला आणि मीठ. आता आपण सुरुवात करूया साबूची खिचडी करायला. तर मी गॅस पेटवून घेते. गॅस पेटवल्यानंतर ना मी त्याच्यात तूप घालून घेते, दोन तीन चमचे. चमचा आपला पोह्याचा स्पून आहे त्यामुळे थोडा म्हणजे कमीच पडतंय त्याने तूप, खूप पण नाही घालणार आहे. दोन तीन चमचे मी इथे तूप घातलं आहे. त्या तुपावरती आता मी हे शेंगदाणे फ्राय करून घेणार आहे. शेंगदाणे आपले छान फ्राय झाले आहेत, आता ते मी काढून घेते. थोडेच घेतले ते मी शेंगदाणे, खूप नाही घेतलेले कारण आपण दाण्यांचा कूट पण टाकणार आहे. आता शेंगदाणे मी फ्राय करून काढून घेतले आहे. आता मी त्याच्यामध्ये बटाटा फ्राय करून घेणार आहे. हे बारीक बारीक जे तुकडे केलेत बटाट्याचे ते फ्राय करून घेणार आहे. गॅस बारीक करते इथे. बटाटा धुवून ठेवल्यामुळे त्यात थोडंसं पाणी असतं ना, त्याच्यामुळे ते असं उडतंय. आपण बटाटा पण इथे छान असा फ्राय करून घेऊया.
बटाटा आपल्याला असा छान शिजेपर्यंत त्याला फ्राय कर असं हलवून हलवून आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं आपल्याला झाकण पण ठेवायचे. तर आता इथं थोडासा बटाटा शिजण्यासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवते. दोन तीन मिनिटांनी पुन्हा हलवून घेते. बटाटा पण आपला छान इथे दोन तीन मिनिटात फ्राय पण झाला आहे आणि शिजला पण आहे. आता आपण बटाटा काढून घेऊ आणि पुढची प्रोसेस करूया. आता इथे मी बटाटा काढून घेते. बटाटा छान शिजलाय गाईज, हे पहा तुटतोय तो असं, इथे बघा छान शिजला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं अजून एक चमचाभर तूप घालून घेते, चमचाभर थोडंसं अजून. त्याच्यामध्ये मी आता जिरे घालते थोडेसे, नंतर हिरवी मिरची टाकते. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या, तिखट खात असाल तर ते मिरची, मला थोडं तिखटच लागतं म्हणून मी मिरची जास्त घेतली आहे. तुम्ही तिखट कमी खात असाल तर एक दोन मिरच्याही टाकल्या तरी चालते. आता मिरची आपली छान त्याच्यामध्ये परतवली आहे. आता मी त्यातच आहे ना शेंगदाण्याचा कूट घालून घेते. थोडासा ठेवलाय मी, खूप वाटतोय तुम्हाला. साबुदाणे थोडेच घातले ते, त्यामुळे हे पहा शेंगदाण्याचा कूट पण त्या तुपावरती मी छान असा फ्राय केला आहे. आता त्याच्यामध्ये मी हे साबुदाणे भिजवलेले आपले घालून घेते. मी छान असं त्याला असं परतवून परतवून घेते. एकदम मोकळी मोकळी खिचडी होते ही आणि बटाटा उकडवण्याची झं झंझट पण नाही राहत. हे पहा मस्त मी साबुदाणे असे मिक्स करून घेतले त्याच्यामध्ये. आता आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, बटाटा, आपले शेंगदाणे भाजलेले, मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. मीठ घालून घेतलेलं आहे. नंतर आपण थोडीशी साखर, चवीनुसार साखर साखर पण घालून घेतली आहे. एकदम मोकळी फडफडीत होणारी खिचडी आहे आणि खायला पण छान लागते.
आता आपण याची एक वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला साबू छान व्यवस्थित असा फुलेल आणि शिजेल पण. पहा, आता मी झाकण ठेवतीये. दोन तीन मिनिटानंतर ना, दोन तीन मिनिटं झालेत आपल्या खिचडीला. आता आपण बघूया आपली खिचडी मस्त झाली आहे. पाहू शकता तुम्ही खिचडी आपली कशी मोकळी मोकळी झाली आहे. अजिबात साबू एकमेकाला चिकटला नाहीये. हे पहा, हे पहा किती मोकळी मोकळी झाली आहे, छान झाली आहे एकदम छान अशी खिचडी. कोणाकोणाला आवडते या मग सगळ्यांनी उपवासाची खिचडी आणि दही खायला. कोणाकोणाला आवडते असे खिचडी आणि त्याच्यासोबत खायला दही. जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.